परभणी महानगरपालिकेमध्ये सर्वसाधारण महापौर असं आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळे परभणी महानगरपालिकेमध्ये होणारा महापौर हा उबाठा सेनेचा असेल. उबाठा सेना आणि काँग्रेस अशी तिकडे युती होईल किंवा आघाडी होईल आणि मग त्यांचा महापौर बनेल. उबाठा सेनेचे 25 नगरसेवक निवडून आलेले, त्यापैकी 13 नगरसेवक मुस्लिम असल्याकारणाने मुस्लिम बांधवांना तिथे प्रतिनिधित्व देणार असं एकंदरीत चिन्ह किंवा असं एकंदरीत लक्षण आहेत. मुस्लिम बांधवांना उबाठा सेना न्याय देणार का हे आता बघणं अत्यंत इंटरेस्टिंग ठरणार आहे. याचं कारण असं आहे, उबाठा सेना आणि काँग्रेस तिथे आघाडी करतील आणि काँग्रेसला देखील तिथे 12 नगरसेवक निवडून आले, त्यापैकी 8 नगरसेवक काँग्रेसचे देखील मुस्लिम आहेत. त्यामुळे मुस्लिम बांधवांना महाविकास आघाडी, उबाठा सेना आणि काँग्रेसची आघाडी न्याय देते का हे बघणं अत्यंत इंटरेस्टिंग ठरणार असून त्या संदर्भातला FULL VIDEO, त्या संदर्भातला पूर्ण व्हिडिओ लवकरच तुमच्यासमोर घेऊन ऑफिशियल अजय निकते येत आहे. त्यामुळे ऑफिशियल अजय निकतेला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच तातडीने मिळेल.